छायाताई, आता सगळ्यांना कौतुकाचं आहे की तू कानला जाऊन आलीस <laughs> आणि ते एक फार आकर्षण असतं, कारण खरं तर सगळ्या फिल्म मेकरचं हे स्वप्न असतं की तिथे जाऊन आपली फिल्म दाखवली गेली पाहिजे. आपल्या तर भारतातल्या अनेक लोकांच्या फिल्म जात पोहोचतात, परंतु तुमची फिल्म ज्या विभागात होती त्या विभागात मात्र जरा कुठलीच फिल्म गेल्या अनेक वर्षात पोहोचलेली नाही आणि त्याला अवॉर्डही मिळालं, म्हणजे मुख्य स्पर्धेत जाऊन.
हो.
आणि हे तर मला असं वाटतं की ही जी नवीन मंडळी ज्यांच्याबरोबर तू काम करतेस तर त्यांच्याबद्दल सांग, कारण कसं आहे की एक कलावंताला ना हे एक वेगळं समाधान असतं आणि आपण नेहमी म्हणतो की चित्रपटाच्या मागे एक दिग्दर्शक असतो आणि ही जी नवीन मंडळी आहेत ना त्यांच्याबद्दल तू काय सांगशील?
आता सगळ्यांनाच येतोय आवाज? आता सगळ्यांनाच माहिती आहे, माझी सुरुवातच मुळात इंडस्ट्रीमध्ये नवीन दिग्दर्शकाबरोबर काम करण्यापासून सुरू झाली आहे. सो जर मी कुठून तरी सुरुवात केले आणि इथपर्यंत पोहोचले तर हे नवीन मुलांबरोबर काम करत करतच पोहोचले. आणि मला नेहमीच खूप काय बोलते, मला उलट जरी नवीन असले तरी त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं, कारण माझा जो काही अनुभव आहे खूप वेगवेगळे विषय आणि ते सादर करण्याची पण खूप वेगळी पद्धत असते त्यांची.
बरोबर,
आता मी नेहमीच असं बोलते म्हणून काही जे
प्रतियश <laughs>
हा प्रतिथयश डिरेक्टर आहेत त्यांना असं होतं ही नेहमीच नवीन मुलांबद्दल, कलाकारांबद्दल, दिग्दर्शकांबद्दल बोलते, पण खरंच त्यांच्यावर काम करण्यात एक वेगळीच एनर्जी असते आणि खूप काही शिकायला मिळतं.
जे असते. हो, कारण तू आता आपण रूपवाणी तुम्हाला मिळणार आहे त्याच्यात सुद्धा मी छायाताईची छोटीशी मुलाखत घेतली आणि त्याच्यात तू म्हणालीस की ही मुलं नवीन काहीतरी बघत असतात, म्हणजे असं बनचुकेसारखा त्यांचा आविर्भाव नसतो.
अगदी अगदी.
आणि तू त्याचबरोबर तू संजय लीला भन्सालींबरोबर काम केलंस, श्रीराम राघवनबरोबर काम केलंस, तर त्यांचे थोडेसे अनुभव सांग ना, म्हणजे त्यांच्या कामाच्या पद्धतीबद्दल, कारण स्पेशली गंगूबाई काठेवाडीसारखा सिनेमा तू केलास आणि तुझं काय असतं माहितीये, तू छोटासा रोल असतो तुझा पण लक्षात राहतो, म्हणजे अगदी सैराट असेल किंवा कुठलाही छोटासा रोल असेल तो लक्षात राहतो. तर ते कसं ती जादू तुला कशी जमते तेही सांग जरा.
जादू वगैरे काही नाही, पण मुळात ते रोल खूप चांगले लिहिले गेलेले असतात.
<laughs> हा,
आणि भन्सालींबद्दल सांगायचं तर त्यांच्याबद्दल मी काय बोलणार, पण त्यांच्यावर काम करतानाचा जो अनुभव आहे ना की मी नेहमीच सांगते की ते 24 तास त्यांच्या डोक्यात फक्त सिनेमा असतो अरे. आणि दिग्दर्शक म्हणजे फक्तच आपलं काम नाही, त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये मग मेकअप कसा झालाय, लाईट कशी असायला हवी आहे किंवा कॉस्ट्युम, त्याचे कलर, म्हणजे मी त्यांना असं बघितलंय ना की पूर्ण तयार होऊन आल्यानंतर, पूर्ण मेकअप वगैरे करून आल्यानंतर पण मेकअप वरून लाईट चेंज केली जाते किंवा लाइटिंग असेल तसा मेकअप चेंज केला जातो. म्हणजे हे जे काही खूप वेगळं मला तिथे बघायला मिळालं.
टेक्निक आहे बघा.
आणि म्हणजे जर 500 लोक जर आहेत, म्हणजे मी क्राऊड नाही बोलणार, कारण की सिनेमामध्ये प्रत्येक पात्र म्हणजे एक दिवसासाठी आलेला ज्युनियर आर्टिस्ट पण तेवढाच महत्वाचा असतो, कारण की त्याने जर ठरवलं की ह्या सीनची वाट लावायची आहे तर तो कशीच वाट लावून जाईल. <laughs> त्यामुळे प्रत्येक जण खूप महत्वाचं आहे.
<laughs> बरोबर.
तर मी एक भन्सालींकडे बघितलंय ना की जर 500 कलाकार जरी असले तर ना त्या प्रत्येक 500तल्या प्रत्येकाची हालचाल त्यांच्या लक्षात असते प्रत्येक टेकच्या वेळी की अरे हा आप जरा है ना 10 काउंट पहले आना, या आपका है ना वो ग्रीन वाला जो कुर्ता है वो अलग शेड का चाहिए वगैरे.
हो,
हे जे बघायला मिळालंय ना, म्हणजे हे खूप कमी बघायला मिळतं.
बघायला मिळतं.
आणि म्हणजे कमाल आहेत ते की जसं आता प्रत्येक जण कौतुक करतं माझ्या त्या जे गाणं आहे गंगूबाईमध्ये आणि तो डान्स, तर मला ना त्याची जेव्हा रिहर्सल सुरू झाली तर आधी मला जेव्हा त्यांनी विचारलं की छायाजी नाचोगे, तर मी खुश झाले, म्हटलं अरे हा, भन्सालींच्या सिनेमात आणि पुन्हा गाण्यात नाचायला मिळणार, तर खूप भारी खुश झाले.
हो हो. हां.
पण जेव्हा रिहर्सल सुरू झाली ना तेव्हा माझ्या लक्षात आलं खूप मी पायावर दगड मारून घेतलाय. <laughs> कारण की मी बंबईया नाचणारी आहे, तर ते त्यांचं असतं ना ते की ह्या बीटवर असाच हात गेला पाहिजे, तर असाच हात फक्त आपलाच नाही गेला पाहिजे, जर ते 50 जणी नाचणारे आहेत तर त्यांचा सेम असा गेला पाहिजे. तर मग मला घाम फुटला. तरी पण आम्ही रिहर्सल केली. आणि मला सांगायचं हे आहे की कोरिओग्राफरने ना त्याच्यासाठी एक <clears throat> वेगळा डान्स बसवला होता त्या कडव्यासाठी. तर मग त्याची मी रिहर्सल केली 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 आणि मी तो त्यांना करून दाखवला तिथे.
हां.
सो त्यांना आवडला आणि ते बोलले की अरे अच्छा आहे, सगळ्यांनी टाळ्या वगैरे वाजवल्या आणि ते निघून गेले तिथून. परत थोड्या वेळाने आले आणि मग त्यांनी मला सांगितलं की छायाजी आप मुझे बताओ, म्हणजे काय लेवलचे दिग्दर्शक असतात आणि त्यांच्या डोक्यात काय चाललेलं असतं. ते आले मला बोले छायाजी आप मुझे बताओ कि अगर आप रश्मीबाई हो
हां.
तो मुझे बताओ कि रश्मीबाई कैसे नाचेगी.
हां.
तर मग मी म्हंटल की हा, मग मी त्यांना म्हंटल सर थोडा टाइम देना. आणि मी त्या वेळात मग मी माझा माझा विचार केला की ती रश्मीबाई आहे, तिच्या आयुष्यात काय घडलंय आधीपासून, ती कशा ह्याच्यात राहिली आहे, काय केलंय. आणि मग मी मला जे वाटलं ते त्यांना सांगितलं की सर ये ऐसे ऐसे, आणि मी जे काही ते नाचले ना ते थोडंसं तेवढ्या एनर्जीने नाही पण तसं मी साधारण त्यांना नाचून दाखवलं.
दाखव.
तर ते खुश झाले.
हा,
मी त्यांना म्हटलं की रश्मीबाई कोरिओग्राफ केले करून कशी नाचेल ना, ती अशीच नाचेल, तिचा जो राग आहे काय आहे ना, तर ती तेवढीच. मला ते कौतुक वाटलं त्यांचं की नाहीतर मग एक असतं ना की हे बसवलंय हे तुम्हाला नाचायचंय.
हेच करायचं आहे.
तर येस.
आणि माझा एक आवडता अभिनेता आहे फहाद.
<laughs> श्रीराम सर. अच्छा, फार.
हा, नाही नाही, श्रीराम बद्दल सांगणार असेल तर नक्कीच सांग म्हणजे.
नाही नाही, हे सगळेच कमाल दिग्दर्शक आहेत.
हा हा हा
म्हणजे मी <clears throat> Shriram सरांबरोबर काम करताना मी कधी कधी अशी म्हणजे आमचे रस्त्यावरचे बरेच सीन होते, तर मी आहे ना आमच्या ज्या रायटर होत्या त्यांना मी बोलायचे की ये, म्हणजे ते ना असेच कुठेही असं रस्त्यावर जाऊन उभे राहायचे श्रीराम सर.
अंधाधून सीन. हा
हा, म्हणजे त्यांच्याच ह्याच्यात विचारात वगैरे. तर मी बोलायचे त्यांना, इनको पता है ये कौन है, इनको खुद को पता है.
हा,
म्हणजे ही एवढी साधी साधी माणसं आहेत आणि मला वाटतं मला अशा लोकांबरोबर काम करायला मजा येते की ते उगाच काहीतरी असं खूप मोठं असं काही दाखवत बसत नाही, आपलं आपलं काम करतात.
माणसं आहेत. करतात. येस. आणि फहाद फाझिल, कारण तू त्याच्याबरोबर तुला काम करायला मिळालं तर त्याचं कारण एक मल्याळम चित्रपटसृष्टीबद्दल आपल्याला आता सध्या खूपच उत्सुकता असते की तिथे म्हणजे सिनेमे तर आम्ही सगळेच बघतो, पण तिथे काम कसं केलं जातं किंवा त्याच्याबद्दल जरा जरा.
हो. हो. पुन्हा तेच आहे अरे संतोष, की ही माणसं ना त्यांचं सिनेमावर एवढं प्रेम आहे. मला एवढं कौतुक वाटलं की फहाद एवढं मोठं नाव आहे, पण जेव्हा तो सेटवर आला ना की आपला सिनेमा उत्तम झाला पाहिजे, मग ना खूप असं शोषागिरी नाही, भपका नाही, नाहीतर ते असतं ना की कलाकार यायच्या आधी बाकीच्याच गोष्टी एवढ्या येतात त्याच्याबरोबर आणि नंतर मग कलाकृती येते किंवा अभिनय येतो.
हा,
तर मला ते खूप त्याच्याकडून बघायला मिळालं, शिकायला मिळालं की सीन चालू आहे ना इथे तर कुणाची वाट नाही बघायची, इथे वायर पडली आहे ना तर तो कोणतरी स्पॉटवाला येईल आणि उचलेल तर नाही, ते स्वतः बाजूला करायचं. नाहीतर हे आहे की मी अरे स्पॉट दादा आणि वगैरे ते तसं नाही. त्यामुळे ना ह्याच गोष्टी मोठ्या असतात.
मोठ्या असतात.
अरे हा, काम 19-20 होत असतं, पण आधी तुमचा माणूस असणं खूप महत्वाचं आहे.
अगदीच अगदी. वा वा. आणि आता मला सांग की कानवारी, तर तो कानला गेलीस आणि मग तुझ्यासाठी ते, आणि तुझे दोन सिनेमे होते, म्हणजे मला वाटतं की इतिहासामध्ये हे पहिलंच असेल की एका अभिनेत्याचे दोन चित्रपट एकाच वेळेला कॉम्पिटिशनमध्ये, तर हे अजून महत्वाचं आहे. तर ते कसं होतं म्हणजे ते एकूणच सगळं? किंवा ह्यांना ऐकायचंय, सर्वांना ऐकायचंय की तू गेलीस आणि
येस. खरं माझं आहे ना, मी जे काम येतं ते करत राहते, त्याला वेगवेगळी कारणं असतात. कधी स्क्रिप्ट आवडतं, कधी रोल आवडतो, कधी दिग्दर्शक पहिल्या मीटिंगमध्ये आवडतो, त्याला पण वेगवेगळी कारणं असतात.
हो
त्या माणसाचा खरेपणा आवडतो किंवा त्याने काही जो अभ्यास केलाय तो आवडतो किंवा मग तो कशासाठी सिनेमा करतोय.
हो हो हां.
तर अशी वेगवेगळी कारणं असतात आणि त्या कारणांना महत्व देऊन मी सिनेमे काम करत जाते. पण हे वर्ष आता सगळं ऐकून ऐकून आणि मला स्वतःलाच असं झालं की माझ्यासाठी जरा खासच होतं, कारण की सलग लापता लेडीज रिलीज झाला, मग मडगाव एक्सप्रेस रिलीज झाला आणि हे मला वाटतं हा पण 2 वर्षापूर्वी केलेला सिनेमा होता, सिस्टर मिडनाईट.
हो आला. हो हो Sisters midnight
तर ते एकाच वेळी 2 सिनेमे रिलीज झाले आणि त्याच्यानंतर मग हे सिनेमे सिलेक्ट झाले. तर ते जेव्हा पेपरमध्ये आलं की बाबा 2 सिनेमे रिलीज झाले आणि All We Imagine as Light 30 वर्षानंतर पहिला सिनेमा आहे जो मेन कॉम्पिटिशनला सिलेक्ट झाला.
येत आहे. हो
तर हा ऐकून भारी वाटलं, कारण मला मुळात हेच माहिती नव्हतं की 30 वर्षानंतर हा
हो नंतर आहे. 30 वर्षापूर्वी शाजी करूणचा स्वहम त्याच्यात होता, त्या कॉम्पिटिशनला होता.
हा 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 आणि सिस्टर मिडनाईट तर मला काही दिवसानंतर कळलं, कारण की आपल्या इथे खूप गोष्टी उशिरा
येतात, कळतात.
कळतात किंवा काय माहिती नाही, तेवढं महत्व आधी नसतं वगैरे असं. कारण की मी अजूनही म्हणजे अशी टीका नाही करत आहे, पण अजूनही मुलाखतींमध्ये गेल्यावर कुणी मला बोलतं की अरे वाव अभिनंदन, ऑल we imagine he light he short film कान्सला सिलेक्ट झाली तर अभिनंदन वगैरे.
हो रे बापरे.
<laughs> हा गमतीचा भाग आहे. पण सिस्टर मिडनाईट मला खूप नंतर काही काळानंतर कळलं की तीही सिलेक्ट झाली आहे आणि भारी वाटलं.
नंतर कळला.
म्हणजे <laughs> फक्त जाताना जाताना अंदाज नव्हता की पुढे, हा म्हणजे खरंच नाही, कारण की मी इथून बाहेर पडले तेव्हापासून ते आजपर्यंत जे काही अनुभवते, म्हणजे लोकांचं प्रेम आणि ना म्हणजे ते माझ्यासाठी म्हणजे एवढी वर्ष काम करते ना ते सार्थकी लागल्यासारखं आहे.
एवढं.
कारण की ते फक्त माझं यश नाही राहिलंय, म्हणजे मला खरंच मी खूप नशीबवान आहे की लोक म्हणजे सेलिब्रेट केलंय सगळ्यांनी की एकतर इंडियन सिनेमा सिलेक्ट झाला आणि म्हणजे असं मला भारी वाटतं की सगळ्यांना असं की अरे आपली छायाताई आहे त्यात, ते एक वेगळं सेलिब्रेशन होतं.
हो. चला.
तर अजिबात अंदाज नव्हता या गोष्टीचा. पण तिथे गेल्यावर ज्यांना आपली भाषाही नाही कळत आहे अशा लोकांना आपल्या सिनेमाचं कौतुक होतं, आतुरता होती बघायची.
हो.
आणि ते आम्हाला ना वेळोवेळी तिकडे आम्ही बघत होतो डोळ्यांनी, येस, की त्यांचं असं होतं की yes, all we imagine as light.
जाणवत होतं ते. हा. Light.
किंवा आता माझ्यासाठी तर म्हणजे हे खूपच असं म्हणजे काय मी कधी असं विचारच केला नव्हता. मुळात मी कान्सचा आयुष्यात विचार केला नव्हता. माझी काय ते सरड्याची धाव ते कुंपणापर्यंत, तसं मला होतं की नॅशनल अवॉर्ड बाबा एक मरण्याच्या आधी नॅशनल अवॉर्ड मिळायलाच पाहिजे कसाही. कान्स तर ते अचानकच आलं वाट्याला. पण मग ते तिथे तिथे गेल्यावर ह्याचं भारी वाटलं की आपला सिनेमा लोकांना माहिती आहे आणि तिथल्या लोकांना आपण माहिती आहे.
हा,
ते मला खूप भारी वाटलं की त्यांना छाया बोलता यायचं नाही, पण कुठून तरी मला असा आवाज यायचा की शय्या शय्या <laughs> हे शय्या असं ते बोलायचं.
काय म्हणायचे ते? छे. अच्छा,
त्यांना ते छ बोलता येत नाही. तर मग तेव्हा असं वाटायचं यस यार, आपल्या आपल्या सिनेमामध्ये केवढी मोठी ताकद आहे.
मोठी ताकद आहे.
बस मी बोलायला लागले की खूप बोलत जाते आणि मग विसरून जाते की सुरुवात कुठे झाली होती.
ते पण तुझा कानचा अनुभव खूपच म्हणजे आणि सगळ्यांना म्हणजे त्याच्याबद्दलची उत्सुकता आहेच. आणि म्हणजे आता तुझं जे पहिलं काम आम्ही बघितलं होतं ते बाबू बँडबाजामधलं राजेश पिंजानीचं, आणि नंतर मराठीतून तू फँड्री, मला वाटतं की पायल कपाडियांनी पण फँड्रीतलं काम लक्षात ठेवलं तुझ्या
फॅन्ड्री खूप लोकांनी म्हणजे त्याच्या आधीही सिनेमे केले मी, बाबू बँडबाजाच्या आधीही सिनेमे केले.
आधी. हा, बाई माणूस केला होता, माणूस होता का केला,
विठ्ठल नावाची हा बाई माणूस केला, मी सिंधुताई सपकाळ केला. आणि असेही काही सिनेमे आहेत ज्यांची नावं कोणालाच माहिती नाहीये, किंवा मला पण असं होतं की अरे हा, त्या सिनेमात पण मी एक सीन केला होता.
केला.
म्हणजे मला आत्ता बोलताना आठवलं की मुलगा नावाची एक फिल्म होती, त्याच्यात कुठेतरी एक सीन केलाय वगैरे, अशी कामं केली होती.
बरं, हा,
पण फॅन्ड्री खूप लोकांपर्यंत पोहोचला सिनेमा.
पोचला.
तर हो, म्हणजे जेवढे आता ज्यांना आपण असं बोलतो ना की विचारवंत काही आहेत दिग्दर्शक, लेखक वगैरे, त्या सगळ्यांनी फॅन्ड्री बघितलेला आहे आणि त्यांचा तो आवडता सिनेमा आणि त्यातलं माझं काम त्यांचं आवडतं असल्यामुळे.
हो, बरोबर. आणि तुझं एक वैशिष्ट्य मला नेहमीच जाणवतं की तुझा रोल खरंच छोटे असतात. म्हणजे आता त्या दिवशी आम्ही इथे तिचं शहर होणं पाहिलं, त्याच्यात तुझी फक्त सुरुवातीला एक एंट्री आहे, पण त्या पूर्ण सिनेमावर तूच आहेस.
हो.
म्हणजे तर इतकं असं ते वाटतं की त्या यांच्याबद्दल म्हणजे तुझं
आता हे चांगलं आहे की वाईट मला माहिती नाही. आता लोक काय करतात, अरे ही लकी आहे म्हणून एकाच सीनसाठी विचार करतात.
नाही नाही, मी त्याच मुद्द्यावर येणार होतो की तुझ्या एका सीनपुरता नसावा सिनेमा, म्हणजे तुझं केवळ अस्तित्व म्हणून नव्हे तर तुझ्या सेंट्रिक म्हणजे तुझ्या कॅरेक्टर सेंट्रिक असे सिनेमे यायला हवेत असंच मला म्हणायचं आहे. कारण ह्याच्यात सुद्धा म्हणजे कोंबडी, आता कांचन कोंबडी, हा मडगाव एक्सप्रेस मधली, म्हणजे तुझी बघ तुझी कॅरेक्टर्स लक्षात राहतात सगळ्यांच्या.
हा, मडगाव एक्सप्रेस.
पण मला असं वाटतं की आता तू ते मनावर घ्यायला पाहिजेस आणि मोठ्या भूमिका, आणि आता जरा कानवरून आली आहेस ना तर सांग ना, मी एका शॉटसाठी नाही येणार तुमच्याकडे, असा आता तुला अधिकार आलाय बहुतेक तो, नाही का?
नाही नाही, मला असं काही नाहीये.
नाही हा,
मी याच्याही पुढे सुरुवात माझी एकेका सीन पासूनच झाली आहे आणि माझं असं खूप <clears throat> प्रामाणिक मत आहे की आता जे काही मी करते की काहीतरी मोठ्या रोलसाठी माझा विचार केला जातोय किंवा काय, तर हे सगळं जे काही माझ्या वाट्याला येतंय ना, ते सुरुवातीला जे काही मी एक एक सीन केलेत आणि त्या दिग्दर्शकांनी माझ्यावर विश्वास ठेवला किंवा मी तर त्यांचे पण खूप आभार मानते की त्यांनी मला काम दिलंय आणि मी अच्छा चला आता शूटिंग सुरू होणार आहे आणि आदल्या दिवशी फोन करून सांगितलं की अरे यार नाही, ते आपलं जरा पुढे गेलंय.
टाकलाय.
मी त्यांचीही आभारी आहे, कारण की ना ते प्रत्येक गोष्टी खूप काही शिकवून जातं तुम्हाला की इथे तुम्हाला हरून चालणार नाही, तुम्हाला प्रत्येक वेळी सिद्ध करायचंय. आणि कोणतंच मला वाटतं ना कलाकाराच्या आयुष्यात ना असा कुठलाच मला वाटतं सिनेमा नाही आलाय की बस अब हो गया.
हो गया.
मला वाटतं असं नाहीये, कारण की तो सिनेमा संपला ना की परत नवीन सुरुवात करावी लागते. तर येस, म्हणजे
येस, ते आता कानवारीनंतर तुझी सुरुवात झालेली, आता जरा एक महिनाभर कौतुक, आम्ही पण तुझं कौतुक करण्यासाठी तुला सांगितलं होतं की 7 जुलै आमच्यासाठी राखून ठेव आणि तिने ठेवलं. तर तुझं खूप खूप धन्यवाद, कारण तू आमच्यासाठी इथे आलीस आणि आमच्याशी छान गप्पा मारल्यास.
Thank you.
आता फिल्म पण बघायची आहे, त्याच्यानंतर आपण गप्पा मारूया.
फिल्म बघायला थांबा.
नाही, हे फिल्म बघता, हे सगळे फिल्म लव्हरच आहेत, ते ह्यांना सांगायला नाही लागत की थांबा. म्हणजे आता तू बघशील की सिनेमा संपल्यानंतर सुद्धा चर्चा होते त्याच्यावर. म्हणजे आमचा जो हा ग्रुप आहे सगळा, हा चर्चा करणारा ग्रुप आहे. केवळ सिनेमा बघितला आणि मागच्या मागे गेलं असं होतच नाही. आणि असं तुझ्या प्रेझेन्समध्ये ते सिनेमा बघणार आहेत, त्याच्यामुळे गंमतच आहे. आणि आता मी जरा शफकला पण आणि तुम्हाला बोलवतो.